जिल्हा प्रशासन, मेडिकल कॉलेज प्रशासन, जिल्हा रुग्णालय.
महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या घरासमोर आज आम्ही निदर्शने केले. फक्त दोन मिनिटं झाले तर पोलिसांच्या गाड्या आल्या. तीन दिवस झाले आमच्या भगिनी जिल्हा सामान्य रुग्णालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील आमच्या कंत्राटी कामगार महिला, ज्यापैकी अनेक कामगार महिला या अनुसूचित जाती जमातीच्या आहे, मागासलेल्या जातीच्या आहे, मागच्या तीन दिवसापासून उपोषणावर आहेत. त्यांची प्रकृती ढासळलेली आहे. रात्री सुरक्षेसाठी पोलीस नाही, महिला एकटा झोपतात आणि प्रकृती ढासळलेली आहे. तीन दिवस झाले त्यांची डॉक्टरांनी तपासणी केली नाही आणि मात्र पालकमंत्र्याच्या घरासमोर पाच मिनिटं आलो तर पोलीस आले. या पोलिसांना, या जिल्हा प्रशासनांना गोरगरिबाची चिंता नाही, सामान्य जनतेची चिंता नाही, आमदार खासदार आणि मंत्र्याच्या जीवाची चिंता करायची आणि ढिम्मपणे प्रशासन चालवायचं हीच भूमिका आहे. आणि याची आता आम्ही तीव्र आंदोलन करू, या भूमिकेचा आम्ही विरोध करू आणि चार महिन्याचा थकीत पगार आणि किमान वेतनाची आमची मागणी मंजूर झाल्याशिवाय आम्ही आपलं आंदोलन मागे घेणार नाही.